जेवायचंय गॅलरीमध्ये.
मला
चला मला हेल्प करा पटपट.
ओ स्वीट पाय
बाळा पडेल बॉटल, हळू दे.
आणि हा ऑरेंज स्वीटी पाय माझ्यासोबत एक छोटासा इझी आहे. हे बघ इतकं इझी तांब्या.
तुझा तांब्या तांब्या
पाणी तर नाहीये ना,
बॉटल आहे ना.
इकडे
करती ग डॉटर्स डे तरी पण काम तरी पण काम करत माझं बाळ.
नाही मम्मा इथे बसणार, तू इथे बसणार बाबा, तू इथे बसणार, तू इथे बसणार.
नाही, मी ते ऑलवेज बसते ना.
ओके ओके ये इथे. ओके नाहीतर करणार होती.
तर दोन भाकरी, दोन भाकरी,
दोन नाही, छोटी केली आहे भाकरी मी आणि सगळं फिनिश करायचं.
तर हे हे दोन का
ओके नंतर घे. ओके
नंतर नाही घेणार आहे मी, तुम्हाला खाणार आहे मी आता.
नाही बाळा, कष्ट नको बाळा. तू छान जेवण केलं ना तर संध्याकाळी छान पार्टी करू आपण डॉटर्स डेची. ओके शहाणा बच्चा आहे ना तू.
हा का सांगतो. हा इतकं मी खाऊ का आता?
शानूला खूप आवडतं ना असं जेवायला गॅलरीत.
फ्रेंड्स तुम्हाला आवडतं का असं बाहेर मस्तपैकी बसून आम्ही आहे का गॅलरीमध्ये? कमेंट्स मध्ये सांगा तुम्ही बसले आणि तुम्हाला आवडलं.
कोणाकोणाला गॅलरी नसते, अंगणात जेवतात ओट्यावर.
हम्म? हम्म?
कोणाकोणाला नसते गॅलरी.
पण आपल्याला लास्ट इयर नव्हती, नुसती दोनाची गॅलरी होती, दोनाची गॅलरी,
हम्म छोटी होती दुनियाची <laughs> ड्राय बाल्कनी.
हा त्याची गॅलरी होती. आता जेवण घेऊ ना फटाफट.
हम्म
मला वाटतं कटलेट पण खायला,
कटलेट जास्त नको खाऊ सोनू, भाकरी आणि भाजी खा जास्त.
मस्त झालाय.
कटलेट ह्याच्यासोबत खाणं एकदम.
विनू मामाने दिलेली मिरची बघ, कर्ड मिरची, कर्ड.
ही आता तू खात्या
येस खूप टेस्टी लागते, मला आवडते.
मला ते काय करू
हम्म? खूप स्पायसी असते बाळा, तिखट लागन तुला.
लगेच एक टंग लावते मला या तो आता खाल्लेला
फक्त फक्त टंग लाव धर, चावू नकोस हा.
तो तो तो
तुझ्या हातात घे. तिखट लागलं. <laughs> स्पायसी असते खूप.
इतकं नाही चांगलं लावला रस्ता.
मला खूप आवडते.
मशीन आहे ना.
पापाचं फास्ट होतं खाऊन. तू खाती बडबड करत करत करत. पापा न बोलता खातो.
राहू दे.
आणि याच्यानंतर मस्त डिझर्ट मध्ये काय आहे?
तुझी चिव चिव करत असते.
डिझर्ट मध्ये ना मोदक. कोणाचे मोदक आहे ते?
तुझे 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 पण नाही.
तू पण बनवले होते ना सानू? बाहेर जेवण, त्यात चिमणूची बडबड, ठीक आहे नाही?
मम्मा, आपण नुसतं गॅलरी मध्ये बसलोय. फर्स्ट टाइम बोलता बोलता एकदम फन होईल ना.
हो, मग बोलता बोलताच खायचंय ना सानू.
तर तू काय बोलतीय?
बरं कर बडबड, तुला पाहिजे तेवढी कर. काय सांगू?
विनू विनू मामाला सांग की असे हंड्रेड मिरची आणून दे, कारण तुला आवडतात ना हे मिरची.
हम्म.
हन हम्म वन दिवस वन मिरची, वन दिवस वन मिरची, मग चार बघ डिनरला वन मिरची, असं असं वन डे चार मिरची, वन डे चार मिरची.
मी हंड्रेड खाऊ का? हम्म, छान आहेस तू. हम्म. बंटी मामाला पण खूप आवडतात <clears throat> दही मिरची.
म्हणजे बाबा
बंटी मामाला, अतुल मामाला.
तर दहीमध्ये मिक्स करून खायची ना मिरची.
तसंच असतं.
तसंच खातो का?
हम्म, आईला बनवता येते, पेनच्या आईला. कोणालाच येत नाही बाकी. आपण सांगूया सगळ्यांसाठी आणायला.
काय बनवता येतं पेनला आई, पेनच्या आईला?
ही मिरची, दही मिरची, दही मिरची बनवता येते.
हम्म? मला पण येतं ना दहीमध्ये मिरची टाकून मिक्स करायचं तर रेड बनून जातं दही.
<laughs> हो का?
हम्म.
मोठी झाल्यावर बनव. तुला राईस पाहिजे? घ्यायचं.
मस्त जेवण झालं आज.
तांब्यामध्ये पाणी बी ना, तांब्यामध्ये तुझ्या आजोबांच्या. <laughs> सानू म्हणती तांब्या.
भाजी घे, भाजी घे, भाजी घे.
<laughs>
टाकू काय वाळ्यांसोबत?
हे बघ राजू,
आणि आता का चाबी इथं बघ.
बघ ना कसं पितात.
जास्त पितात.
असं पितात त्याने पाणी.
नाही, असं पितात.
आता उद्यापासून मी याच तांब्यात पाणी पिणार.
मिल्क पण त्यांनीच प्यायचे पहिले सानू, मिल्क पण प्यायचे.
हं?
हे दुसरं आहे ना, त्यात मी मिल्क प्यायचो. हे दुसरं आहे ना आपल्या घरामध्ये ते त्याचं ब्रॉन्झ ग्लास सारखं नाही का, मग सारखं आहे, मग सारखं.
हा, ते ग्लास सारखं आहे. असंच आहे, असंच आहे पण.
त्याच्यामध्ये नाही नाही असंच गोल्डन याला म्हणतात की पितळीचं म्हणतात, ब्रॉन्झ.
ते असं राऊंड ते त्याच्यामध्ये गोल असं सारखं आहे ना.
नाही मग
अरे असं पितात ते, असं पितात.
हम्म, हे लाव तोंड लाव, तोंड लावून पे ते तोंड लावून.
<laughs> नको आहे.
किती एकच आणलंय का?
एकच आणलाय. आता स- सानू, दिवाळीला गेलो ना सगळे आण घरी <laughs> बॅगेत भरून.
बांधा.
काय सानू, सगळे आण दिवाळीला गेल्यावर. ओके.
पाणी सांडून जायला एक पोत.
त्या मग मग तिला ते गरम आहे ना, तिला सवय लावली असते. मी लहानपणी दूध त्यातच प्यायचो.
हम्म हम्म बापरे.
हा, माझं आवडतं होतं ते, म्हणून तर आणलंय ना मी इकडं ते.
मी मानलं, मी बांधून
बघ सानू,
बरं आता मी हा रोज हात
तिकडाला
माझ्या किचनमध्ये नाही घेतला मी, तुझ्यासाठीच आहे बाळा. खूप आहेत घरी गावाकडं तसले भांडे, सगळे आण तू. कोण नाही, प्लेट पण आहे मोठ्या.
प्लेट पण आहेत अशा, प्लेट पण आहे, डिश डिश मोठ्या.
माहिती आहे, त्या दिवशी ती घेत होती ना.
नेक्स्ट टाइम घेऊया आपण.
<laughs> आणूया आपण. ओके.
आता हे बघ.
<laughs>
हे नाही भाऊ,
काढावं लाग
बरोबर आहे तिचं, फिनिश झालं पाहिजे सगळं.
अरे नाही, हे आहे ना एवढं फिनिश नाही होणार.
एवढ्या कष्टाने म्हणजे.
हे हे बघ किती राहिले, हे नंतर संध्याकाळी फिनिश. तू
की मिरची मिरची टाकू तुझ्या ह्याच्यात आणि तुला खावावं लागेल.
हो, माझी मिरची आहे, माझी आहे, माझी.
नाही नाही, त्याला खावावं लागेल.
No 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 नाही, पापाला नाही आवडत.
नाही, They they they, half दे, हाफ दे.
नाही, I like.
ना मोदक दे ना, मोदक.
नाही, मोदक नाही चालत.
आता मी परत पाणी पितोय. आणि
नाही, थोडंसं भाजी खावावं लागेल त्याला.
भाकरी फिनिश झाली बाबू, आता तेवढंच असतं, प्रत्येक गोष्ट तेवढीच खायची.
नाही नाही खाणार तशी, तसं नाही खात.
तू कशी खाती?
हे बघ, इतकी छोटी.
दुसरी भाजी खाऊ शकतो, ही भाजी.
हे बघ, हे बघ, हा खा खा ना, पूर्ण खा, हाफ नको लावू.
बरं ठीक आहे, खा. हॅपी?
हा, मग मला तेवढी दे
तू फिनिश कर तुझं.
खायला.
चप्पर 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 चप्पर.
हो.
टाकू भाजीत?
नाही, असं नाही टाकायचं.
पप्पा किती पण मोदक खाऊ शकतो बाप्पासारखे.
नाही, आता खावावं लागेल तुला, कारण तू दोन घेतले
ट्वेंटी वन पण खाऊ शकतो.
बस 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 बाबा नाही.
आणि हा माझा.
हा
हम्म, खावा. पण भातवरण खायचं आहे ना तुला? पिजन पण आलं बघ जेवायला. गेलं. ते पक्षी नाही आहे तिथं जास्त.
तो माझं
छोटं पिल्लू होतं म्हणून ते ठेवायला आणलेलं इथं. सोनू खावा पटपट.
कारण तुला स्पायसी मिरची आवडते ना? स्पायसी सारखंच दिसतंय ते उन्हात. रेड ऑरेंज दिसतंय. तोडून घे आणि खाऊन घे. ती ले
नो बाबा, काय पण नाही करायचं. तू ते फिनिश कर पटकन.
हा फिनिश करतो तो माझा फिनिश.
असे मोदकचे शपथ खायला आवडतात मला.
अर्थ
ए, सीट टाकू का?
पप्पाचं जेवण फिनिश झालं, माझं पण झालं.
सीट टाकू का ह्यात?
हळूहळू खा. तुला आवडतं ना गॅलरी? मग कमी जेवली ना मग घरात बसणार जेवायला. जास्त जेवली तर रोज गॅलरीत जेव. ठीक आहे.
स्पायसी झालं हे.
स्पायसी सवय लावायची सोनू थोडी, असं नाही करायचं.
स्पायसी सवयच लावली आहे मी, तरी एकदम स्पायसी आहे. एकदम स्पायसी आणि एकदम स्वीट नाही आवडत.
कोरिएंडर असती बाळा, ही चांगली असती, हेल्दी असते.
नाही, पण माझ्या ब्रेनसाठी ना करी लीव्स इम्पॉर्टंट असते.
करी लिव्स पण टाकल्यात मी.
तर करी लीव्सच राहू दे, कोरियंडर करी लीव्सनी मला एकदम माझा ब्रेनला एकदम स्मार्ट करून घेते.
बरं, उद्यापासून
ब्रेव
करी लिव्स स्मार्ट करतो बरे.
ब्रेन ला.
अरे वा, ठीक आहे, छान. तुझ्यासाठी टाकत नसते पण, पण आज टाकलं.
तेच बोलली मी,
मला वाटलं तुला आवडेल.
तेच बोलली मी.
सगळेजण खातात बाळा.
वरण सेम आहे, वरण वरण रोजचाच आहे, पण दुसरा भाजी टाकलाय, दुसरी भाजी टाकलाय.
हम्म, भाजी नाही आहे ती, भाजी नाही बनवत कोरिएंडरची, फक्त टेस्टसाठी टाकत असतात भाजीमध्ये, वरणमध्ये असं असतं.
करी भाजी असती, करी भाजी असती
हम्म, भाजी नसते, टेस्टसाठी टाकतात, भाजी नाही करू शकत त्याची.
नाही करायला लागत, मिक्स करतात आपण.
हां, ये
मग ती मिरची तोडली का ऑरेंजवाली?
<laughs> मिरची नाही आहे ती, सुकलंय झाड. काय पण सांगते का मला मिरची खायला सांगते?
हा, तुला आवडते ना स्पायसी मिरची?
झाड आहे ते सुकलेलं.
नाही, घे घे घे, तोंडात टाक मग कळन मला की काय.
काय पण नाही खात मी. पेनच्या आईने बनवलंय तेच खाते फक्त. काय पण खाऊ का मिरची म्हणून?
हा,
नॉटी आहे तू, नॉटी. बाळा तू नीट नाही जेवली, थोडीच भाकरी खाल्ली. असं नाही करायचं सोनू. सोनू माझी आपल्या गॅलरीत लगेच ऊन येतो हा ना मामा? तिकडे नाही येत,
So
इकडं नाही, इकडं
इकडं.
इकडं.
how was the lunch? Nice, very nice, good, very good. Hi Somi, how are you?
हे बघ, आता जेवायचं म्हणलं कोण कोण तयारी करणार, दोघं पळत आले. आता हे आवरायला या म्हणलं ना, दोघं पण गायब होत आलाय ना.
Somi help करेल राजू, आहे ना सोमी?
मला मदत करणार आहे न्यायला?
भात असते तरी.
ते नको घेऊ.
देते का झोका?
हम्म?
दे झोका, थोडासाच दे.
जेवल्यावर असं लगेच मस्त खेळायचं बाळा, पोटात हे होईल ना तुझ्या.
करते एक एक स्लो स्लो करून घेत ना काही.
गुड्डू, हॅपी डॉटर्स डे बच्चा.
Happy mother daughter's day.
And happy daughter's day, Raju.
I love you Shanu.
Cheese cake,
Wow, you like it, right?
cheese cake come in my mouth.
<laughs> तुला आवडतो ना?
तुझ्या आंटीने दिलेला.
सुजाता आंटीने, हा राईट राईट, सुजाता आंटीने दिला होता एकदा तुला.
Oh, first me, okay.
Wow, nice.
Yummy. <laughs> तू दे पप्पाला.
Stinky. Catch कर, कॅच कर. खा हा हा, स्वतःच खा. हा.
<laughs> छोटासा का म्हणती, तिला आवडतो म्हणून.
आणि एवढा सगळा तू फिनिश करणार? Wow, nice.
मी सर्कल मध्ये खाणार आहे.
Okay.
Thank you God for this cute smart lovely baby.
अरे मामा, तुझ्या हात, तुझ्या माझ्या हाताने तुला.
Thank you.
मग पूर्ण खा.